सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. याच दिवशी चतुर्थी श्राद्ध, भरणी श्राद्ध, पितृपक्षातील ही संकष्ट चतुर्थी विशेष असते आणि उद्या संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपल्या घरावरील पितृदोष दूर व्हावा, मुलांवरील मुलाबाळांवरील सर्व संकट दूर व्हावी, अडीअडचणी दूर व्हाव्या, प्रत्येकाची हीच इच्छा असते. जास्त आपण महिला तर काही मागत नाही, आपल्या घरात सुख शांती यावी, मुलाबाळांचे कल्याण व्हावं, घर कसं गोकुळासारखं फुलून राहावं, घरात लक्ष्मी माता टिकून राहावी आणि जेवढी आपली म्हणजे आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं तरी आपल्या घरात अन्न धान्य आपली माता लक्ष्मी नांदत राहावी एवढीच आपली इच्छा असते. आणि आपल्या पितृदेवांची, आपल्या कुलदेवीची, आपल्या बाप्पाची कायम आपल्या घरादारावर, संपूर्ण कुटुंबावर, लेकरा बाळांवर कृपादृष्टी राहावी एवढीच आपली आपली इच्छा असते. आणि तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थी, पितृपक्षातील विशेष ही संकष्ट चतुर्थी आहे आणि उद्या भरणी श्राद्धसुद्धा आहे. तर उद्या आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणी काही सेवासुद्धा रुजू करायच्या आहे. आपल्या लेकरा बाळांना काही संकट असतील लेकरा बाळांवर तर ती दूर व्हावी, पितृदोष दूर व्हावा, काही वास्तुदोष असतील, कुणी उगाच तुम्हाला त्रास देत असेल, शत्रुपीडा असेल तर सर्व निवारण होण्यासाठी उद्या गणपती बाप्पा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या चरणी काही सेवा करायच्या आहे. तर कोणत्या सेवा करायच्या, काय करायचं उद्या, काय नाही करायचं आहे, उद्या भरणी श्राद्ध आहे, कोणासाठी करावं, कसं करावं, संपूर्ण माहिती व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपती नमः. तर उद्या 21 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि उद्या चतुर्थी श्राद्धसुद्धा आलेला आहे. उद्या भरणी श्राद्धसुद्धा, उद्या तिथी आलेली आहे भरणी श्राद्धाची. तर पहिले मी तुम्हाला सांगते भरणी श्राद्ध कोणासाठी करावं. तर तुमच्या घरात जर गेलेले पुरुष मंडळी असतील आणि त्यांना वर्ष श्राद्ध त्यांचं झालेलं नसेल तर भरणी श्राद्ध करू नये. वर्ष श्राद्ध ज्यांचं, ज्या पुरुष मंडळी गेलेले असतील, ज्यांचं वर्ष श्राद्ध झालेलं असेल त्यांचंच भरणी श्राद्ध करावं. पूर्वजांना पितृलोक प्राप्त व्हावा म्हणून भरणी श्राद्ध करावे. भरणी श्राद्ध गेलेल्या पुरुषांसाठीच केले जाते, गेलेल्या स्त्रियांसाठी करू नये. वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच भरणी श्राद्ध करायचे. आणि उद्या तुमची जी म्हणजे गेलेले व्यक्ती असेल आणि ते चतुर्थ तिथीला गेलेले असतील तर उद्या तुम्ही चतुर्थी श्राद्ध करायचे आहे. गेलेले पूर्वज जर त्यांना जिवंतपणी तीर्थयात्रा करण्याची खूप खूप इच्छा होती, माझी तीर्थयात्रा व्हावी, असं प्रत्येकालाच वाटतं. पण तुमच्या घरातील पूर्वजांना अशी इच्छा होती की आमच्या हातून, आमच्या कडून तीर्थयात्रा व्हावी आणि समजा अचानक त्यांचा मृत्यू झाला असेल आणि त्यांची तीर्थयात्रा होण्याची इच्छा अपूर्ण राहिली असेल तर त्यांनी त्यांच्या मुलाबाळांनी त्यांचं भरणी श्राद्ध करावं. हे भरणी श्राद्ध त्यांचं केल्याने त्यांना तीर्थयात्रा केल्याचे फळ मिळते आणि तेच फळ आपल्याला पुत्रांना, मुलांना सुद्धा मिळत असते. म्हणून भरणी श्राद्ध केले जाते. पण वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय भरणी श्राद्ध करू नये. आणि उद्या भरणी श्राद्ध आहे. आता तुमच्या घरातील पुरुष मंडळी जाऊन त्यांना वर्ष श्राद्ध झालेलं असेल तर तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता. एखाद्या ब्राह्मणाच्या हातून तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता किंवा तुमचं चतुर्थी श्राद्ध असेल, ज्यात म्हणजे चतुर्थी तिथीला तुमचे पूर्वज पितर गेलेले असेल तर उद्या पितरांचं चतुर्थी श्राद्ध करावं. आता तुम्हाला भरणी श्राद्धाबद्दल कळालंच असेल. वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय भरणी श्राद्ध करू नये. ज्या व्यक्तींची तीर्थयात्रा करण्याची खूप इच्छा होती आणि ते अचानक गेले असतील तर त्यांना तीर्थयात्रा केल्याचे फळ मिळावे आणि तेच फळ पुत्रांना, मुलाबाळांना मिळावे म्हणून भरणी श्राद्ध करण्याचं म्हणजे हे भरणी श्राद्ध करावं. तर उद्या आहे संकष्ट चतुर्थी. आपल्या गणपती बाप्पाला आपण आत्ताच 10 दिवस 11 दिवस आपण बाप्पांची सेवा केली आणि गणपतीचे 10 दिवस झाल्यानंतर आता 4-5 दिवसात पुन्हा आपली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपल्या हातून पुन्हा गणपती बाप्पांची सेवा होणार आहे. महिलांनो, उद्या जर असं लवकर उठा आणि आपल्या गणपती बाप्पाला आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर उद्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं तुरटीची भुकटी आपल्याला टाकायची आहे. तुरटीची थोडीशी तुरटीचा खडा घ्यायचा, तो कांडून घ्या आणि तो पाण्यात टाकून खडं मीठ टाकून आपण नेहमी आंघोळ करतो, पण हा पितृपक्ष चालू आहे, थोडीशी तुरटीची पावडर थोडी टाकून सर्वांनी हा उपाय केला घरातील तरीही चालेल. महिलांनो, तुम्हाला माहेरचा सासरचा काही पितृदोष असेल, तुम्हाला काही त्रास होत असेल, संतती होत नसेल किंवा घरात अडीअडचणी असेल, तुम्हाला खूप त्रास होत असेल, तुमच्या पती पत्नीमध्ये वादविवाद असतील, तुम्हाला खूप टेन्शन असेल, खूप मानसिक त्रास असेल तर उद्या महिलांना संकष्ट चतुर्थी आहे. पितृपक्ष संपेपर्यंत रोज थोडासा बारीकसा तुरटीचा खडा घ्या, तो बारीक कांडून घ्यायचा आणि तो तुम्ही थोडीशी पावडर भुकटी करून ठेवली तुरटीची तरी चालेल. आणि रोज आंघोळीच्या पाण्यात पितृपक्ष सर्व पितृ अमावस्या संपेपर्यंत रोज नित्य नियमाने थोडीशी चिमूटभर पावडर तुरटीची पावडर टाकून आंघोळ करत जा. खूप खूप फरक जाणवेल तुम्हाला. ज्या काही अडीअडचणी आहे त्या दूर होतील आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणारा हा उपाय आहे, नक्की करून बघा. तर उद्या लवकर उठून प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तुरटीची पावडर टाकून आंघोळ करायची आहे. पितृदोष नावाला सुद्धा राहणार नाही. कोणी शत्रू विनाकारण त्रास देत असेल, त्या तुमच्यासाठी काही वाईट योजून ठेवलेलं असेल त्याने, तर त्याचं त्याच्याकडंच जाईल असा हा उपाय आहे. तुमचं कधीही वाईट करू शकणार नाही, तुमच्या केसाला सुद्धा तो धक्का लावू शकणार नाही. म्हणून पितृपक्षात रोज तुरटीची पावडर टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे, नक्की करा. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, गणपती बाप्पाला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर ओम गण गणपते नमः, नाहीतर आपल्याला अथर्व शीर्ष पठण करत आपल्या गणपती बाप्पाला आपल्याला तामणात घ्यायचं आहे आणि बाप्पावर कच्च्या गाईच्या दुधाने, कच्च्या गाईचं दूध उद्या घेऊन या महिलांना, खूप चांगला उपाय आहे. आपण पंचामृताने घालत असाल तरीही चालेल, पण कच्च्या गाईच्या दुधाने पितृपक्षात कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक घातला गणपती बाप्पाला, बाप्पा खूप प्रसन्न होतो. आणि नंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून तांदळाच्या राशीवर स्थापन करायची आहे किंवा तुम्ही फुलाची रास केली तरी चालेल, पण पितृपक्ष चालू आहे, थोडीशी तांदळाची रास करा आणि त्यावर बाप्पाला स्थापन करा. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ बाप्पाची पुन्हा तुम्ही पूजा कराल तर ते तांदूळ काढून घ्या आणि पक्ष्यांना खायला घाला. काहीही पितृदोष असू दे, तुमच्या घरादारावर मुलाबाळांवर संकट असतील तर बाप्पाची ही रास, तांदळाची रास पक्ष्यांना खाऊ घाला, कुठलाही दोष उरणार नाही. तर उद्या बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करा, लाल फुलं अर्पण करा, बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवा. आता आपण गणपती बाप्पाला विसर्जन केलं, आपल्या घरात नारळ असतील, बाप्पाजवळ आपण खोबरं, गूळ खोबरं ठेवतो, ते उरलेलं असेल तुमच्या घरात तर त्याचे उद्या थोडेसे मोदक तुम्ही 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य उद्या बाप्पाला संध्याकाळी दाखवला तरीही चालेल. मंदिरात गेला तरी पण बाप्पाला 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवून घेऊन जा. आणि दुर्वांची जुडी कधी पण सुवासीन महिलांनी कधी पण अशीच वाहू नका. बाप्पाच्या दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू लावायचं, स्वतःच्या कपाळी लावायचं, बाप्पाच्या चरणी ती दुर्वांची जुडी अर्पण करायची किंवा डोक्यावर, बाप्पांच्या डोक्यावर अर्पण केली तरीही चालेल. इच्छा बोलून कधी पण 21 दुर्वांची जुडी अशीच अर्पण करू नका. हा हातात घ्यायची, उजव्या हातात त्याला हळदी कुंकू लावायचं आणि बाप्पाच्या चरणी आपली जी मनातील इच्छा असेल, मुलाबाळांविषयी असू दे, पतीविषयी, स्वतःविषयी, घरादाराविषयी जी काही इच्छा असेल ती इच्छा बोलून आपल्याला ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. ज्यांच्या लग्न कार्यात काही अडीअडचणी येत असेल, उद्या त्या मुलामुलींनी बाप्पांना हाताने दुर्वांची जुडी बनवायची आणि त्याला फक्त हळद लावायची आणि ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. मुलामुलींनी अर्पण करताना फक्त हळद लावा. आई वडील जेव्हा जुडी वाहतील मुलांचे लग्नाविषयी काही इच्छा बोलून तर हळदी कुंकू लावूनच दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने उद्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. उद्या किमान 11 वेळा तरी गणपती बाप्पासमोर तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायचा, धूप दीप लावून आसन घेऊन शांत चित्ताने उद्या बसायचं. महिला असू दे, महिलांना काही प्रॉब्लेम असेल, माझ्या पुरुष दादांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. 11 वेळा तरी अथर्व शीर्ष उद्या पठण करायचं आहे. कितीही पितृदोष असला तुमच्या घराण्याला, कुटुंबाला, तरीही दोष नाहीसा होईल. त्याचबरोबर आपल्या पितृदेवांची सुद्धा सेवा करायची आहे. उद्या चतुर्थी श्राद्ध आहे, भरणी श्राद्ध आहे. तुम्ही जसं दरवर्षी श्राद्ध करतात तशाच पद्धतीने जेवू खाऊ घालून आपल्या पितरांना तृप्त करायचं आहे. उद्या कावळ्याला घास, ह्या पितृपक्षात दररोज आपल्या कावळ्याला घराबाहेर थोडासा का होईना, तुम्ही जे जेवण करत असाल, वरण भात भाजी पोळी, त्या जेवणाबरोबर थोडासा दही भात साखर याचा नैवेद्य कावळ्याला ठेवत जा, पण तो दाराबाहेर ठेवायचा. पितरांना कधी पण जो काही घास ठेवाल तुम्ही दाराबाहेर ठेवायचा आहे. आपण गॅलरीत वगैरे ठेवतो, पण ते आपण थोडंसं अन्न आपल्या दाराबाहेर नेऊन ठेवलं तर खूप फरक जाणवतो. पितृदेवता नेहमी प्रसन्न राहतात. उद्या गाईला महिलांनो संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि पितृपक्षातील संकष्ट चतुर्थीला गाईला आपल्याला ताजी चपाती घ्यायची, त्याला साजूक तूप, गाईचं तूप लावायचं आणि थोडासा गूळ त्यावर किसून टाकायचा. म्हणजे जशी पुरणपोळी आपण गाईला खाऊ घालतो अशा पद्धतीने आपण तो गूळ आणि तूप लावलेली चपाती, ताजी चपाती उद्या गाईला खाऊ घालायची आहे. स्वतःच्या हाताने खाऊ घाला, शोधा, जराशी गाय मिळून जाईल आणि त्या गाईला आपली इच्छा बोलून आणि तो नैवेद्य खाऊ घाला, नमस्कार करा आणि मग घरी या. आपण देवळात जातो, गाईला नैवेद्य खाऊ घालतो, तर आपले पाय आपल्या घरातच यायला हवे. कुणाच्याच घरी जाऊ नका, गप्पा मारत आपण थोड्या वेळ उभं राहतो, असं करू नका. जे काही आपण देवळातून येतो आपले पाय आपल्या घरातच आले पाहिजे. उद्या गणपती मंदिरात गेला तरी पण आपल्या घरी यायचं आहे आणि लगेच पाय धुवायचे नाही, आधी थोडा वेळ बसायचं आपल्या घरात. मंदिरातून कधी पण घरी आलो तर लगेच बाथरूममध्ये जाऊन पाय धुवायचे नाही, आधी थोडंसं 1-2 मिनटं बसायचं आपल्या घरात, मंदिरातले पाय घेऊन आल्यानंतर आणि मग हातपाय धुवायचे. तर उद्या गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तसंच शनिवार आलेला आहे आणि संकष्ट चतुर्थी, तर कुत्र्याला एक ताजी चपाती छोटी जरी बनवली तरीही चालेल आणि त्याला त्या तिळाचं तेल किंवा राईचं तेल थोडंसं दोन थेंब तेल जरी लावलं आणि ती चपाती कुत्र्याला खाऊ घाला. काळा कुत्रा भेटू दे, चॉकलेटी कलरचा, ब्राऊन कलरचा, पांढऱ्या कलरचा, जो कुत्रा तुमच्या घराजवळ असेल, अगदी गल्ली बोळातला कुत्रा असला त्याला सुद्धा ती चपाती खाऊ घालायची आहे. थोडंसं तेल लावून खाऊ घालायची आहे.
तुमची साडेसाती चालू असेल, पितृदोष असेल तर उद्या ही चपाती जर तुम्ही कुत्र्याला खाऊ घातली, खूप खूप फरक जाणवेल तुमच्या आयुष्यात. ज्या काही अडीअडचणी असतील त्या नक्कीच 100% दूर होतील. तर उद्या कुत्र्याला सुद्धा चपाती खाऊ घालायची आहे, कावळ्याला अन्न खाऊ घाला, एखादा गरीब व्यक्ती भेटला त्याला सुद्धा काहीतरी खायला घालायचं. पैसे देणं चुकीचं आहे. तो पैशाचा, आपल्या पैशांचा जर वाईट उपयोग केला तर त्याचं आपल्यालाच जास्त वाईट फळ भोगावं लागतं. म्हणून कधी पण पैसे देऊ नका. तुम्हाला जे अन्न वगैरे त्याला काहीतरी छत्री, चप्पल, कपडे असं दान केलं तरी चालेल. पैसे कधीच दान करू नका. मी तर म्हणेल पैसे नको. आपण आपले पैसे चांगल्या हितासाठी देतो आणि त्याने जर वाईट काही दारू बिरू पिली तर आपल्यालाच ते वाईट फळं भोगावे लागतात. म्हणून पैसे कधीच कुणाच्या हातात देऊ नका. तुम्हाला द्यायचं अन्नदान करा, काहीतरी खायला प्यायला द्या, त्यांच्या मुलाबाळांना काहीतरी घेऊन द्या, पण पैसे देऊ नका. तर या पितृपक्षात उद्या शनिवार संकष्ट चतुर्थी एखाद्या गरीबाला खायला प्यायला नक्कीच घालायचं आहे. उद्या संकष्ट चतुर्थी, महिलांनो आपल्या घरात एक उपाय सांगत आहे मी आता तुम्हाला. तर काय करायचं, उद्या गणपती बाप्पांची आपल्याला छान अभिषेक घालून पूजा करायची, तांदळाच्या राशीवर आसन देऊन बाप्पाला स्थापन करायचं आहे आणि गणपती बाप्पाला सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही हा उपाय केला आईने तरीही चालेल. तर काय करायचं, मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहे, बाप्पाजवळ एखादी वाटी लहानशी ठेवून घ्यायची, 21 दुर्वा अर्पण करा, बाप्पाला लाल फूल अर्पण करा, 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे आणि ते हिरवे मूग तुम्हाला बाप्पाच्या चरणी तुमच्या मुलांविषयी जी काही इच्छा असेल, मुलाबाळांवरील संकट टळू दे, मुलांची अभ्यासात प्रगती होऊ दे, हवी तशी नोकरी मिळू दे, माझ्या मुलाच्या लग्नात काही अडथळे येत असतील ते दूर होऊ दे, हवी तसं योग्य ठिकाणी लग्न जुळून येऊ दे, मुलगा असू दे मुलगी असू दे, जी आईची इच्छा असेल ती बोलून घ्यायची आहे आणि ते हिरवे मूग बाप्पाच्या चरणी एखाद्या वाटीत अर्पण करायचे आहे बाप्पाला. आता तो उपाय तिथं संपत नाही. दुसरा दिवस 22 सप्टेंबर रोजी रविवार आलेला आहे. तर हिरवे मूग आधी बाप्पाची पूजा करून घ्यायची आणि नंतर ते हिरवे मूग दिवसभरात कधी पण तुम्ही गाईला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायचे आहे. त्यावर थोडासा एखादा गुळाचा खडा ठेवा आणि स्वतःच्या हाताने ते हिरवे मूग गाईला खाऊ घालायचे आहे. तर आता तुम्हाला वाटेल ते हिरवे मूग इकडं तिकडं पडतील, गाय नीट खाणार नाही, मग काय करायचं, एखादी चपाती घ्यायची, त्यावर ते हिरवे मूग ठेवायचे आणि त्यावर एखादा लहानसा गुळाचा खडा ठेवा आणि तो घास गाईला, तो नैवेद्य बाप्पाचा हिरवे मूग बाप्पाचे ते आपण गाईला खाऊ घालायचे आहे, तेव्हा आपला हा उपाय पूर्ण होतो. अगदी साधा सोपा उपाय आहे. मूठभर हिरवे मूग आपली इच्छा बोलून महिलांनो बाप्पाच्या चरणी अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गाय कुठंतरी शोधा आणि गाईला ते हिरवे मूग खाऊ घाला. बघा कितीही 3-7 पिढ्यांचा, तुम्हाला 100 पिढ्यांचा पितृदोष असू दे, नक्कीच दूर होईल आणि मुलाबाळांची हमखास जोरदार तुमच्या मुलांची नक्कीच प्रगती होईल असा हा उपाय आहे. हवी तशी नोकरी मिळेल मुलांना, हवा तसा पगार वाढ मिळेल, हव्या त्या ठिकाणी नोकरी मिळेल, हवं तसं प्रमोशन मिळेल. इतका सुंदर उपाय आहे महिलांनो, नक्की करा. तुमच्या घरात काही अडथळे असतील, अडचणी असतील, नवरा बायकोत पटत नसेल, आर्थिक टंचाई असेल, लक्ष्मी टिकत नसेल तर उद्या मूठभर मुगाचा उपाय करा आणि दुसऱ्या दिवशी ते मूग पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी आहे, गाईला ते मूग खाऊ घालायचे आहे. सुंदर उपाय आहे. संध्याकाळी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे एखाद्या वाटीत आणि त्या तांदळावर एखादा लहानसा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आणि त्यावर तुम्हाला भीमसेन कापूर जाळायचा आहे. आधी बाप्पाची आरती करून घ्यायची आहे आणि संपूर्ण घरात तो कापूर फिरवायचा आहे. कान्या कोपऱ्यात कापूर फिरवा. आता भीमसेन कापूर नसेल तर उपाय थांबवू नका महिलांनो. जो तुम्ही कापूर जाळत असाल बाप्पाची आरती करायला तो जरी घेतला पण तांदळावर थोडासा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा. तांदळावर पितृपक्षात जर तुम्ही कापूर जाळला कुठलाच पितृदोष तुमच्या घरात नावाला सुद्धा उरणार नाही. जी काही शत्रुपीडा असेल तर शत्रुपीडा सुद्धा गुडघे टेकून देईल. इतका छान उपाय आहे. कितीही तुमचं वाईट कोणी योजू दे, कोणी काहीही तुमच्याबद्दल वाईट करू दे, बाधा करू दे, नजर लावू दे तुमच्या घराला, कसलीच नजर तुमच्या घराला लागणार नाही. इतका सुंदर उपाय आहे. तर अशा पद्धतीने उद्या संध्याकाळी नक्की महिलांनो कापूर जाळा, थोडेसे तांदूळ, त्यावर थोडासा खोबऱ्याचा तुकडा आणि त्यावर कापूर जाळायचा आहे. उद्या शनिवार आहे. उद्या तुम्हाला हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात जायचं आहे. एक दिवा घेऊन जा, त्यात तिळाचं किंवा आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यात चिमूटभर काळे तीळ टाका. आपली इच्छा बोलून तो आपल्याला मारुती मंदिरात तो दिवा लावायचा आहे. दिवा लावताना काय बोलाल? जय श्रीराम हा बोलून, असं बोलून जय श्रीराम आपल्या श्रीरामांचं नाव घेऊन तो दिवा लावून द्यायचा आहे. खूप सुंदर उपाय आहे. तसंच उद्या शनिवार आलेला आहे. पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपण जसा हनुमान मंदिरात दिवा लावणार आहोत तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा आणि थोडीशी काळी तीळ टाकून दुहेरी वातीचा एकमुखी दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा लावायचा आहे. उद्या पुरुष मंडळी असू दे, महिला असू दे, पिंपळाला स्पर्श करूनच घरी या. 11 प्रदक्षिणा मारा तुम्ही. ओम पितृदेवताय नमः किंवा आपल्या ओम नमो नारायणाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्हाला जो मंत्र जपायचा आहे भगवान विष्णूंचा, तो मंत्र जपून 11 प्रदक्षिणा घालून आणि तिथं थोडीशी काळी तीळ टाकून एक दिवा आपल्याला लावून यायचा आहे. पितृदेवांना शांतता मिळू दे, घरावरील पितृदोष दूर होऊ दे, अडीअडचणी दूर होऊ दे आणि माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे असं बोलून पिंपळाला 11 प्रदक्षिणा मारा, स्पर्श करा आणि मग घरी यायचं आहे. एक दिवा लावून काळी तीळ टाका थोडीशी चिमूटभर आणि पिंपळाखाली एक दिवा लावायचा आहे. महिलांनो, पितृपक्ष सुरू आहे, माठाजवळ दक्षिण दिशेकडं तोंड करून एक दिवा रोज लावत जा. थोडीशी काळी तीळ टाका आणि दिवा रोज लावत जा. तुम्ही तो दिवा रोज धुवून घेतला तरीही चालेल, तोच दिवा रोज वापरला तरीही चालेल. असं काही नाही की रोज दिवा बदलायला पाहिजे. एखादी मातीची पंती घ्या आणि रोज दिवा लावत जा. तुम्ही तिळाचं तेल टाका, मोहरीचं टाका, पण थोडीशी चिमूटभर काळी तीळ टाकून तो दिवा माठाजवळ लावत जा. माठाजवळ जर दिवा लावला तुम्ही घरात तर घराला लागलेला 3 पिढ्यांचा सुद्धा पितृदोष लगेच दूर होतो. क्षणात तुम्हाला चांगले अनुभव यायला लागतात. घरात संतान प्राप्ती होत नसेल, लग्न कार्यात अडथळे येत असतील, तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, विनाकारण खर्च होत असेल, आजारपण असेल तर माठाजवळ पितृपक्ष संपेपर्यंत माठाजवळ रोज दिवा लावायचा आहे. खूप चांगला अनुभव येईल. आणि या प्रत्येक दिव्यामध्ये उद्या शनिवार आहे, हनुमान मंदिरात दिवा लावाल, पिंपळाखाली दिवा लावाल, माठाजवळ दिवा लावाल तर प्रत्येक दिव्यामध्ये चिमूट चिमूटभर काळी तीळ टाका. काळी तीळ अशी आहे आपल्या पूर्वजांसाठी आपण जे श्राद्ध विधी करतो त्यात खूप उपयोगी पडते. तर ही काळी तीळ टाका. काळी तीळ प्रत्येक देवी देवतांना सुद्धा प्रसन्न करत असते. उद्या झालंच तर महादेव मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही महादेवांसमोर सुद्धा काळी तीळ टाकून असाच एक दिवा लावा.